नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. कविता म्हणजे विचार, चिंतन आणि संवेदना, असे उद्गार 43व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनातील कवी संमेलनाचे अध्यक्ष कवी आनंद हरी यांनी आपल्या भाषणात काढले. कवितेच्या मुळाशी असलेल्या चिंतनाची आणि जबाबदारीची जाणीव कवींनी ठेवावी. ते पुढे म्हणाले, कविता जोडाजोड करून लिहायची नसते, ती आत्म्याच्या गाभ्यातून उमटणारी असते. कविता ही चिंतनातून जन्माला यायला हवी. जे न देखे रवी ते देखे कवी, म्हणजेच कवी हा समाजातील बारकावे, वेदना आणि वास्तव यांचा वेध घेणारा असतो. मात्र कवीला केवळ एका बाजूने विचार करून चालणार नाही, तर नाण्याच्या दोन्ही बाजू विवेकाने पाहायला हव्यात, असे मत त्यांनी ठामपणे मांडले. लेखक आणि कवी म्हणून असणाऱ्या जबाबदारीवर भर देताना आनंद हरी यांनी सांगितले की लेखक म्हणून जन्म हा केवळ सन्मानाचा नसून तो जबाबदारीचाही असतो. समाजाच्या मनातील भावना शब्दबद्ध करण्याचे आणि त्यावर प्रकाश टाकण्याचे काम कवीला करावे लागते. कवी आनंद हरी यांच्या या भाषणाने साहित्यप्रेमी, लेखक आणि कवींना विचार करायला लावले. कविता ही केवळ शब्दांचा पसारा नसून ती एक साधना, विचार आणि समाज प्रबोधनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, हे त्यांच्या शब्दामधून अधोरेखित झालं. यावेळी प्रमुख पाहुणे मुख्याधिकारी कवठे महांकाळ म्हणाले, अशी छोटी छोटी साहित्य संमेलने नवनवीन कवींना, साहित्यिकांना प्रेरणा देतात. त्यामुळे अशी साहित्य संमेलने सुरू राहणे गरजेचे आहे व VITA हे गाव गेली 43 वर्षे हे साहित्य संमेलन घेत आहे, ही कौतुकाची बाब आहे. यामध्ये सर्व नवोदित कवींनी सहभागी होणे गरजेचे आहे. या कवी संमेलनात पुढील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. शकुंतला होणमाने, श्रीवर्धन मेटकरी, हरेश शेळके, डॉक्टर श्रीनाथ कुलकर्णी, विश्वनाथ गायकवाड, सुधीर इनामदार, दत्तात्रेय तरलगट्टी, अशोक ताटपुजे, अनुष्का शितोळे, दीपाली घाडगे, डॉक्टर चंदना लोखंडे, सुरेश कुलकर्णी, सुभाष पाटील, एकनाथ निकुंबकर, निकांत कवळे, वनिता बुद्धणवार, रामदास नाईक ननवरे, सुमंत सगरे, कीर्ती कदम, सुभद्रा गायकवाड, आराध्या कांबळे, आध्या कदम, प्राध्यापक किसन माने, मुकुंद वलेकर, गोविंद काळे, धनंजय सोलनकर, शिवाजी बंडगर इत्यादी 105 कवींनी कविता सादर केल्या. साहित्य संमेलनामध्ये डॉक्टर मुरहरी केळे यांना कैलासवासी पिताश्री ज्ञानोबा बापू काळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारने सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर यांना कैलासवासी मातोश्री हौसाबाई ज्ञानोबा काळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार देण्यात आला. साहित्यिक विनोद गायकवाड यांना कैलासवासी साहित्यिक दत्तात्रय काशीनाथ हसबनीस स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार याने सन्मानित करण्यात आले. हरेश संपत शेळके यांना राज्यस्तरीय पद्मश्री पु ल देशपांडे मुक्तांगण शिक्षकरत्न पुरस्कार देण्यात आला. विश्वनाथ गायकवाड यांना राज्यस्तरीय पद्मश्री पु ल देशपांडे मुक्तांगण साहित्यरत्न पुरस्कार देण्यात आला. शकुंतला होणमाने यांना राज्यस्तरीय पद्मश्री पु ल देशपांडे मुक्तांगण साहित्य पुरस्कार देण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक रघुराज मेटकरी यांनी केले. सूत्रसंचालन वैशाली कोळेकर, सागर कचरे यांनी केले. योगेश्वर मेटकरी, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, हर्षवर्धन मेटकरी, तात्यासो शेंडगे, अभिजित निरगुडे, करण पवार, सागर कचरे, सागर वाघमारे, पांडुरंग होणवार, राहुल बल्लाळ, तुकाराम कदम यांच्यासह श्रोते उपस्थित होते. राजू गारोळे यांनी आभार मानले. Bureau report, 7 Star News.